स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण लसावि व मसावि कसा काढायचा हे पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक एक, आठ आणि बाराचा लसावि काढा. इथं आपल्याला आठ आणि बाराचा लसावि काढायचा आहे. पहिले काय करायचे, आठचे अवयव पाडायचे. आठ बरोबर दोन गुणेला चार बेचूक आठ. पुन्हा इथं चारचे अवयव पडतात, बरोबर दोन गुणेला दोन गुणेला दोन बेधुने चार, बेधुने चार, चार दुने आठ. आठचे अवयव झाले. आता बाराचे अवयव पाडायचे. बारा बरोबर दोन गुणेला सहा बेसक बारा बरोबर. पुन्हा इथं सहाचे अवयव पडतात. दोन गुणेला दोन गुणेला तीन बेत्रिक सहा बेधुने चार, चार त्रिक बारा. आठचे आणि बाराचे अवयव पाडले. आता लसावि बरोबर असते, लसावि बरोबर असते सामायिक अवयव सामायिक अवयव गुणेला गुणेला असामायिक अवयव असामायिक अवयव. लसावि बरोबर असते सामायिक अवयव गुणेला असामायिक अवयव. आता सामायिक अवयव कोणते, जे की दोन्ही बाजूने आहेत, दोन्ही गटात आहेत. इथं पहा, दोन इथं पण आहे आणि इथं पण आहे. हा दोन झाला सामायिक अवयव. दोन गुणेला इथं पण आहे दोन आणि इथं पण आहे दोन गुणेला दोन. आता गुणेला असामायिक अवयव, असामायिक अवयव म्हणजे एकच वेळा आहे. इथं पहा दोन आणि तीन हा आहे असामायिक अवयव. दोन गुणेला तीन बरोबर. आता यांचा गुणाकार करायचा. बे दुने चार, चार दुने आठ, आठ त्रिक चोवीस. लसावि बरोबर लसावि बरोबर चोवीस. उदाहरण दुसरे, सोळा व चोवीसचा लसावि काढा. इथं आपल्याला सोळा आणि चोवीसचा लसावि काढायचा आहे. पहिले सोळाचे अवयव पाडायचे. दोन गुणेला आठ बे आठी सोळा बरोबर. पुन्हा इथं आठचे अवयव पडतात. दोन गुणेला दोन गुणेला चार बेचूक आठ. पुन्हा इथं चारचे अवयव पडतात.
दोन गुणेला दोन गुणेला दोन गुणेला दोन, बेधुने चार, बेधुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळाचे अवयव पाडले. आता चोवीसचे अवयव पाडायचे. चोवीस बरोबर दोन गुणेला बारा, बारा दुने चोवीस. पुन्हा इथं बाराचे अवयव पडतात. दोन गुणेला दोन गुणेला सहा, बेसक बारा बरोबर. पुन्हा इथं सहाचे अवयव पडतात. दोन गुणेला दोन गुणेला दोन गुणेला तीन, बेत्रिक सहा, बेदुने चार, चार दुने आठ, आठ त्रिक चोवीस. इथं आपण सोळाचे अवयव पाडले आणि चोवीसचे अवयव पाडले. आता लसावि बरोबर असते लसावि बरोबर सामायिक अवयव गुणेला असामायिक अवयव, असामायिक अवयव. लसावि बरोबर असते सामायिक अवयव गुणेला असामायिक अवयव. आता सामायिक अवयव कोणते, जे की दोन्ही गटामध्ये आहेत, इथं पण आहेत आणि इथं पण आहेत. आता हे दोन पहा, इथं पण आहे आणि इथं पण आहे, दोन झाला सामायिक अवयव बरोबर. इथं पहा, हा दोन इथं पण आहे आणि इथं पण आहे, दोन इथं पण आहे आणि इथं पण आहे. इथं पहा, इथं तीन वेळा दोन आहेत आणि इथं तीन वेळा दोन आहेत, म्हणून हे दोन एकदाच घ्यायचे. दोन गुणेला दोन गुणेला दोन हे झाले सामायिक अवयव. आणि इथं दोन आहे आणि इथं तीन आहे, हे एकच वेळा आहेत, हे झाले असामायिक अवयव. एकच वेळा असतात ते आहेत असामायिक अवयव. दोन गुणेला तीन. आता यांचा करायचा गुणाकार, बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळ त्रिक अठ्ठेचाळ. लसावि बरोबर अठ्ठेचाळ, लसावि बरोबर अठ्ठेचाळ. उदाहरण तिसरे, अठरा आणि चोवीसचा मसावी काढा. इथं आपल्याला आता मसावी काढायचा आहे. पहिले काय करायचे, अठराच्या अवयव पाडायचे. अठरा बरोबर दोन गुणेला नऊ, बेनम अठरा. पुन्हा इथं नऊचे अवयव पडतात बरोबर दोन गुणेला तीन गुणेला तीन, तीन त्रिक नऊ. आता अठराचे अवयव पाडले, आता चोवीसचे अवयव पाडायचे. चोवीस बरोबर दोन गुणेला बारा, बारा दुने चोवीस. पुन्हा इथं बाराचे अवयव पडतात, दोन गुणेला दोन गुणेला सहा, बेसक बारा. पुन्हा इथं सहाचे अवयव पडतात, बरोबर दोन गुणेला दोन गुणेला दोन गुणेला तीन, बेत्रिक सहा. इथं आपण अठराचे अवयव पाडले आणि चोवीसचे अवयव पाडले. आता मसावी बरोबर असते मसावी बरोबर सामायिक अवयवांचा गुणाकार, सामायिक अवयवांचा गुणाकार. लसावीमध्ये आपल्याला सामायिक अवयव आणि असामायिक अवयवांचा गुणाकार करायचा असते, पण मसावीमध्ये फक्त सामायिक अवयवांचाच गुणाकार करायचा असते. बरोबर. आता यातले सामायिक अवयव शोधायचे. सामायिक अवयव कोणते आहेत? इथं पहा दोन आहे आणि इथं पण दोन आहे. आता इथं तीन आहे आणि इथं पण तीन आहे. दोन आणि तीन हे झाले सामायिक अवयव. दोन गुणेला तीन, हा तीन पहा इथं आहे पण पुन्हा तीन नाही, म्हणून दोन आणि तीन हे दोन सामायिक अवयव आहेत. आता यांचा गुणाकार करायचा. बेत्रिक सहा, मसावी बरोबर मसावी बरोबर सहा. उदाहरण चौथे, बारा व अठराचा मसावी काढा. इथं आपल्याला बारा आणि अठराचा मसावी काढायचा आहे. पहिले बाराचे अवयव पाडायचे. बारा बरोबर बेसक बारा, बेसक बारा, पुन्हा इथं सहाचे अवयव पडतात, बरोबर दोन गुणेला दोन गुणेला तीन, बेत्रिक सहा. बाराचे अवयव पाडले, बेदुने चार, चार त्रिक बारा. आता अठराचे अवयव पाडायचे. अठरा बरोबर दोन गुणेला नऊ, बेनम अठरा. पुन्हा इथं नऊचे अवयव पडतात, दोन गुणेला तीन गुणेला तीन, बेत्रिक सहा, सायंत्रिक अठरा. बारा आणि अठराचे अवयव पाडले. आता मसावी बरोबर असते मसावी बरोबर सामायिक अवयवांचा गुणाकार, सामायिक अवयवांचा गुणाकार. आता याच्यामधले सामायिक अवयव शोधायचे. इथं पहा हे दोन आणि हे दोन, इथं पण दोन आहेत आणि इथं पण दोन आहे, म्हणून दोन हा सामायिक अवयव आहे, बरोबर दोन. पुन्हा तीन पहा, इथं पण तीन आहे आणि इथं पण तीन आहे, तीन हा पण सामायिक अवयव आहे, दोन गुणेला तीन. आता यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. बेत्रिक सहा, मसावि बरोबर सहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.